सर्वप्रथम आज खडकवासला मतदारसंघात मी माजी खासदार प्रदीप रावत सुनेत्रा वहिनींच सहर्ष स्वागत करतो काही दिवसापूर्वी अजित दादा पण घरी येऊन गेले आणि आम्ही या विषयावरती भरपूर विचार केला एकंदरीत संपूर्ण आपल्या निवडणुकीची यंत्रणा कशा पद्धतीने राबवायची आणि मी सुरुवातीलाच वहिनींना आश्वासन नाही खात्री देतो की खडकवासला मतदारसंघातून एक लाखाहून अधिक मोठं मताधिक्य हे महायुतीकडनं आम्ही देऊ आणि ह्याबद्दल या, या ठिकाणी जे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत त्या सगळ्यांच्या वतीने मी आश्वस्त करतो की आम्ही हे नक्की करू शकू आणि एकंदरीत माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राची विस्तारक योजनेचं पालकत्व आहे त्यामुळे एक बारामती मतदारसंघातला सगळा आढावा घेऊन मी सांगतो की बारामतीमध्ये आमचा विजय निश्चित आहे काही कोणाला सांगितलं की एक लाखाचं राहील

बरोबर म्हणजे तुम्ही जात असताना लोकांचे प्रश्न पण जाणून घेत असाल की जे गेले पाच वर्ष पूर्ण झाले नाहीत असं कदाचित तुम्हाला दिसलं असेल ते पूर्ण करण्याचा तुमचा प्रयत्न जेत असतो सगळे बहु बहुमानानी लोकाmoveTo आहेत अ साधारणता बोर तालुक्यामध्ये अ उतरवलोची एमआयडीसीचा प्रश्न अनेकांनी अनेक युवकांनी त्याची मागणी केलेली आहे पुरंदरच्या विमानतळाचा जो प्रस्तावित विषय आहे त्याच्याविषयी मागणी केलेली आहे असे जे काही विषय आहेत त्याच्याविषयीचा पाठपुरावा करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करण्याचा मी त्यांना मतदारांना सांगितलेलं आहे यापूर्वी म्हणजे अनेक खासदार म्हणून आलेले आहेत तुमची टक्कर जी आहे ती अशा व्यक्तीशी आहे की जी संसदेमध्ये त्यांची कार्यक्षमता त्यांनी दाखवलेली आहे आणि जनमानसामध्ये पण पवार कुटुंब पकड आपली पगड आहे त्यावेळी मतदारांपर्यंत पोहोचताना तुमचे वेगळे असे काय कौशल्य नेतृत्व कौशल्य असू दे किंवा युएसपी झालं म्हणतील हो असं घेऊन तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचताय कारण कुठे ना कुठेतरी तुलना माझी खासदार आणि आता हो उमेदवार रिंगणात आहे तशी होणं अगदी स्वाभाविक आहे अगदी बरोबर आहे पण गेल्या पंचवीस वर्षापासून मी समाजकारणामध्ये आहे तसं मी बारामती तालुक्यातच माझं काम करत असल्यामुळे फारशी माझी माहिती इतरांना नव्हती पण मी बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची मी चेअरपर्सन आहे जिथे साडेतीन हजार महिला काम करतात मी काटेवाडीचा ग्रामस्वच्छता अभियान किंवा निर्मल ग्राम योजनेपासून अनेक वर्ष तिथं काम केलं तसंच मी माझी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया ही एक सामाजिक संस्था आहे जी की पर्यावरणावरती ट्री प्लांटेशन पर्यावरण आरोग्य शिक्षण इतर विभागामध्ये पण काम करते अनेक वर्ष आम्ही ह्याच्यामध्ये जलसंधारणावरती मे प्रकल्प मेघदूत नावाचं प्रकल्प प्रकल रागला त्यानुसार आम्ही अनेक क्युसेक्स पाणी वाचवण्यासाठी काम केलेलं आहे त्यामुळे मला समाजकारणाचा अनुभव आहे त्यामुळे लोकांना मी काम करते ते माहिती आहे आणि हाच यू एस पी त्यांना मला वाटतं की यांनी आता अलीकडे कळल्यामुळे लोकांना माहिती आहे की मा माझ्यामध्ये मी काम करू शकते तसं बघायला गेलं तर आदरणीय दादांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका आपली घेतलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबंध मारामती मतदारसंघामध्ये मला याविषयी बोलायचं की हे लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई त्याला स्वरूप हे कौटुंबिक लढाईचं आलेलं आहे हे तुम्ही मान्य करता मला असं वाटत की राजकारणामध्ये कौटुंबिक नाताण हे दुर्दैवी आहे नहीं आता तुम्ही म्हटलं तर अनेक मुद्दे आहेत की संसदेमध्ये असा खासदार हवा की ज्याला भाषण करता येणार असंही शरद पवार पवारांमध्ये सांगतायत वेगवेगळ्या तर एक तुमचं जे वक्तृत्व आहे किंवा वक्तृत्व खरं आहे याच्यावर थोडं ते प्रश्नचिन्ह निर्माण करतात तर मग तुम्ही काय सांगाल त्याबद्दल तुम्ही तेवढ्याच तडफेनी संसदेमध्ये प्रश्न मांडू शकाल का अशी एक शंका ते उपस्थित मला असं वाटतं की मी जे काही आजपर्यंत बोलते तुमच्या सगळ्यांशीच त्याच्यानुसार मी संसदेत सुद्धा माझ्या मतदारसंघातले प्रश्न मांडू शकते की नाही हे आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे मला असं वाटतं की मी मांडू शकेल नक्कीच कारण शेवटी मतदारांची भाषा मी जाणते आणि बोलू शकते आणि मी मांडू शकते आतापर्यंत तुम्ही कुठले कुठे कुठे अशा पद्धतीचे प्रश्न मांडले ठीक आहे समाजकारणात असताना का होईना कारण शेवटी समाजातले असू देत महिलांचे ते प्रश्न कुठेतरी मांडायचे असतात तुम्हाला तर अगदी घरापासून सुरुवात करावी लागली असते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर खरं सांगायचं तर जिथे संधी मिळेल तिथे मांडायचे असतात प्रश्न संधी मिळाल्यानंतर नक्कीच मी मांडेन कुठेतरी भावनिक मुद्दा नाही म्हणलं तरी केलं जातो कारण आमचं घर तोडलं वगैरे अशा पद्धतीचं एक आणि त्याचा ठपका जो आहे तो सगळा तुम्ही ज्या पक्षाच्या बरोबर आता जाता आहात त्यांच्यावर ठेवून केलं जातं तर या भावनिक मुद्द्यांना घरामध्ये तोंड देताना परिवारामध्ये सुद्धा कारण पवार कुटुंब हे कसं एक संध सगळ्यांनीच पाहिलेलं आहे वेगवेगळ्या कारणांनी निमित्ताने आता ही जी लढाई आहे ही थोडी वेगळी भावनिक पातळीवर पण आहे वैचारिक पातळीवर आपल्याला माहित आहे ही लोकसभेची निवडणूक आहे निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच त्याच्यामुळे हे होतच राहणार सगळ्यांनाच विचारायचं हा घडकवासला मतदारसंघ जो आहे तर तो मागील दोन निवडणुकांमध्ये भारतामध्ये भारतीय जनता त्यांना मोठ्या प्रमाणात तिथून मतदारांना तुम्ही मतदारांची हो मी तुम्हाला अगदी खरं सांगतो की माझ्याकडे जेव्हा अजित दादा आले होते तो घडलेला प्रसंग सांगतो या परिसरातले जो अडीचशे तीनशे लोक इथं खाली उभे होते आणि लोकांना असं मनात येत की बाबा भाजपचे मतदार हे घड्याळावर मतदान करतील का तर मी एकच प्रश्न विचार जमलेल्या सगळ्या नागरिकांना की म्हणलं मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणलं तुम्ही कशावर शिक्का मारणार आहात सगळ्यांनी एकमुखाने सांगितलं की आम्ही घड्याळावर करणार आहोत त्यामुळे जेव्हा अशी एक प्रकारची एक युती तयार होते तुम्हाला स्वाभाविकपणाने दिसतं की आपल्या युतीमध्ये असणाऱ्या जो कोणी उमेदवार असेल त्याला वोट ट्रान्सफर होतात हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे गेल्या लोकसभेचा मी खडक वाचल्याचा निवडणुकाचं सगळं सूत्र माझ्याकडे होती मला माहिती की मोठं मताधिक्य जे मिळवलं त्याचं कारण एक फार मोठा प्रभावी असा बेस इथे बीजेपीचा आहे तेव्हा निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की हा बीजेपीचा मतदारचा वोट हे ट्रान्सफर होणार हे महायुतीतल्या उमेदवार आमच्या सुमित्राताई यांनाच त्यांच्या घड्याळावरती शिक्का मारणार याच्याबद्दल आम्ही जनता पक्ष आणि त्याच्या संलग्न म्हणजे संघटना ज्या आहेत वारंवार वेगवेगळे सर्वे केले जातात तर असे सर्वे या मतदारसंघातलं आज निवडणूक झाली तर मताधिक्य किती दाखवत आहेत काय म्हणजे कुठल्या विषय नाही मला आता अशा कोणत्याही सर्वेची कल्पना नाही आहे पण मला जो काय कल्पना आहे साधारणपणाने त्याच्यावर मी जे आता बोललो मी साधारणपणे सहसा फारसा बोलत नाही आपल्या लोकांना माहिती असेल मी ज्या खात्रीने सांगतोय हो की खडक वाचल्यामधून एक लाखाहून अधिक मताधिक्य मिळेल त्याच्या मागं काही गणित आहे की बी जे पी जशी एक अगदी सशक्त इथं आहे तसंच राष्ट्रवादीचं देखील ताकदीचं काम या मतदारसंघात आहे आणि या दोन्हीचं मेरीज त्याच्यावरच चित्र अगदी स्पष्ट आहे त्याच्यासाठी मला कोणत्या सर्वेची गरज वाटत नाहीये ही जर विचारांची लढाई तर दादांनी उमेदवार देताना घरातच उमेदवार का निवडला मग दादांनी सांगितल्यानंतर कुठलाही उमेदवार निवडून देणं शक्य नव्हतं आता तो प्रश्न दादांना विचारायला पाहिजे विचारांची लढाई नेमकी कुठल्या विचारांची लढाई आज विचारांची लढाई कुठल्या विकासाचा विकासाचा मुद्दा असेल दोन तीन प्रकार आहेत शाहू फुले आंबेडकर तर कुठला विचार घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार राष्ट्रवादी पक्षाची मी उमेदवार आहे राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ता असल्यामुळे शाहू फुले आंबेडकरांचा विचार मी पुढे घेऊन जाणार आहे आम्ही आम्ही सध्या युतीमध्ये आहोत आणि तुम्ही कशाचा मुद्दा आम्ही पुढे घेऊन चाललेला आहोत नाही त्याचं उत्तर मी देतो म्हणजे तुम्ही आता पत्रकारात तुम्हाला कल्पना आहे की भारतीय जनता पार्टी ही देखील शाहू फुले आंबेडकर ह्या विचारांना मानते तुम्ही अशा प्रकारचं काहीतरी द्वैत निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रश्नातून की जणू काही ह्या दोन अगदी वेगळ्या विचारसरणीत आणि ह्या कशा काय एकत्र आलेल्या आहेत ही वस्तुस्थिती नाही आहे ही जी काही अशा प्रकारची मांडणी आहे ही ठराविक प्रकारच्या विश्लेषकांनी केलेली महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांनी अशा प्रकारचं एक हे केलं की नाही बाबा यांना उजवं म्हणायचं यांना डावं म्हणायचं यांना काय म्हणायचं तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही म्हणा पण आमची जी वाटचाल आहे ही विकासाच्या दृष्टिकोनातून आहे ही अगदी सगळ्यांचा म्हणजे वारंवार मोदीजी सांगतायत की कोणासाठी काम करायचं तर अगदी शेवटच्या माणसासाठी काम करायचं आहे त्यामुळे या विचारसाठी मध्ये कोणत्याही प्रकारचा काहीतरी भेद आहे

आणि म्हणून मला जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे त्यामुळे जनता हेच बारा कुटुंब बारामतीच हे माझं कुटुंब आहे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे त्यामुळे बारामती हेच कुटुंब आहे माझं त्याच्यामुळे एकट्या वगैरे नाही महिला सक्षमीकरण तर तुम्हाला माहिती आहे की मी पहिल्या दिवसापासून आणि अनेक मागच्या अनेक वर्षापासून मी महिला सक्षमीकरणावरती काम करत आहे शेतकरी सगळ्याच बाजूंनी पिचलेला असतो तर पर्जन्यमान कमी असल्यामुळे हो, पावसाच्या प्रमाण शेतकऱ्यांसाठी मला नक्कीच अनेक गोष्टी करायला आवडतील आणि युवक माझा नोकरीच्या संधी खूप कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांना हो, युवकांसाठी मला काम आधीच्या खासदारांना अशी काम कामं जी प्रकर्षनं करता आली नाही तुम्ही असून ते कामं पुढे करणार आहात अशी काही ठराविक कामं सांगता येतील काही मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाताय किंवा लोकांचे मुद्दे आहेत जे आधी नाही सुटली तुम्ही सोडवणार आहात आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना म्हणजे वारंवार येणारे मुद्दे म्हणजे एम आय टीचा मुद्दा जो की नोकरीच्या संधी ज्या युवकांना आणि महिलांना पाहिजे आहेत त्या बोर आणि वेल्ला या भागामध्ये तसेच विमानतळाचा मुद्दा जो आहे पुरंदरचा तो एक वारंवार समोर येतो अशा प्रकारचे जे प्रलंबित मुद्दे आहेत त्यांना मी पुढे नक्कीच संधी मिळाल्यानंतर मी लगेच त्याच्यासाठी त्यावर काम करण्याचं

पण आम्ही आदरणीय दादांनी जे काही मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि संबंध महाराष्ट्रामध्येच त्यांनी ज्या प्रकारचं काम केलेलं आहे लोकांना माहिती आहे की ते त्यांचं काम कसं कशा प्रकारचं आहे आणि लोकांचा विश्वास आहे ते जे काम जे बोलतात ते काम करून दाखवतात त्याच्यामुळे मला असं वाटत की लोकांचा ह्या सगळ्याच गोष्टींवरती विश्वास असल्यामुळे लोक त्या हा मतदान करतील दादांच्या कामाविषयी मात्र बारामतीतून की ते मलिदा गँग पुढारी आहेत लोकांकडून म्हंटल ना की म्हणजे निवडणुका म्हणलं की आरोप आणि प्रत्यारोप होत राहणार पण काळामध्ये जे काही मन दुभंग आहेत तर ती सांगली जातील का काय वाटतं नक्कीच निवडणुका निवडणुकीचा काळ तेवढ्या पुरताच असतो I did